माननीय Satyajeet Tambe साहेब पण ते अतिशय चांगला मुद्दा मांडला.
Skill development universities आहेत, इंडस्ट्रीमध्ये मुलांची उपलब्धता नाहीये. हायर टेक्निकल एज्युकेशनच्या विद्यापीठाला 20,000 चौरस मीटर जागा लागणार असेल तर स्किल डेव्हलपमेंटला फक्त 10,000 चौरस मीटर जागा लागणार आहे. स्किल डेव्हलपमेंटमध्ये उत्पन्नाचे साधनं देखील आहेत. स्किल डेव्हलपमेंटचं विद्यापीठ किंबहुना जास्त जागा असणं अपेक्षित आहे. स्किल डेव्हलपमेंट विद्यापीठ नेमके काय काम करतायत, त्याच्यावर कोण लक्ष ठेवणार, त्याची मॉनिटरिंग कशी होणार, ते विद्यापीठ कसे काम करतायत यावर आपलं कोणाचं लक्ष आहे. मागच्या आठवड्यात देखील स्किल डेव्हलपमेंटच्या विषयावर आपली सभागृहात मोठी चर्चा झाली होती आणि स्किल डेव्हलपमेंट आणि स्किल युनिव्हर्सिटी, मागच्या वेळेस आपण सरकारी विद्यापीठाची चर्चा सभागृहात झाली होती, आज खासगी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये एक नियमावली असावी आणि त्याला कशा पद्धतीने मान्यता द्यावी या संदर्भात आपला आजचा हे विधेयक आहे. सभापती महोदय, ह्या विधेयकाकडे नजर मारली असता याच्यामध्ये प्रामुख्याने 2-3 गोष्टी आहेत. एक तर आता आपण 5 ते 6 विद्यापीठांना परवानगी दिलेली आहे, मात्र ते विद्यापीठ कसे काम करतायत यावर आपलं कोणाचं लक्ष आहे. कारण ज्या पद्धतीने जर खासगी विद्यापीठ असेल तर UGC असते, UGC त्याच्यावर लक्ष ठेवते, त्याच्या काही नियमावली असते. तर मग प्रायव्हेट जे स्किल डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटीज आहेत, कारण आम्ही बघतोय की त्या मोठ्या मोठ्या इमारती उभ्या राहत आहेत, परंतु आजही इंडस्ट्रीमध्ये त्या पद्धतीने मुलांची उपलब्धता नाहीये. तर मग स्किल डेव्हलपमेंट विद्यापीठ नेमके काय काम करतायत, त्याच्यावर कोण लक्ष ठेवणार, त्याची मॉनिटरिंग कशी होणार, UGCच्या धर्तीवर किंवा हायर अँड टेक्निकल एज्युकेशनच्या धर्तीवर आपण त्याचं कशा पद्धतीने त्याच्यावर कंट्रोल करणार आहात, हा पहिला प्रश्न सभापती महोदय माझा आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न याच्यामध्ये असा आहे की जे हायर एज्युकेशनचे जे खासगी विद्यापीठ आहेत, या हायर एज्युकेशनच्या खासगी विद्यापीठाचे जे बिल आहे त्या बिलामध्ये आणि स्किल डेव्हलपमेंटचं जे बिल आहे आज ते जे तुम्ही आज पटलावर आणलेलं आहे, या दोन्ही विद्यापीठांचे जे निकष आहेत या निकषांमध्ये तफावत आहे. अर्थात आपण पाहतो की स्किल डेव्हलपमेंटचं विद्यापीठ किंबहुना जास्त जागा असणं अपेक्षित आहे, कारण स्किल डेव्हलपमेंटमध्ये अशा गोष्टी की ज्याला जागा लागते. आणि आपण पाहतो की खासगी हायर टेक्निकल एज्युकेशनच्या विद्यापीठाला 20,000 चौरस मीटर जागा लागणार असेल तर स्किल डेव्हलपमेंटला फक्त 10,000 चौरस मीटर जागा लागणार आहे. मग स्किल डेव्हलपमेंटला अशी जागा कमी लागण्याचं कारण काय? कारण जर जास्त जागा लॅब्स त्यांना लागणार आहे, त्यांच्या तिथं वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस असणार आहे, तर जागा कमी का लागणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ॲप्लिकेशन फी, हायर एज्युकेशनच्या विद्यापीठ जर चालू करायचं असेल खासगी विद्यापीठ तर 1 कोटी रुपयाचं ॲप्लिकेशन फी आहे आणि स्किल डेव्हलपमेंटचं करायचं असेल तर 50च लाख रुपये आहे. खरं तर पाहिलं तर नॅशनल skilldevlopment council NSDCच्या माध्यमातून स्किल डेव्हलपमेंटचे हजारो कोटी रुपयाचे केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या योजना चाललेल्या आहेत आणि म्हणून स्किल डेव्हलपमेंटमध्ये उत्पन्नाचे साधनं देखील आहेत. उद्या या स्किल युनिव्हर्सिटी ज्या आहेत त्या पैसे कमवणार आहेत, त्याच्यामध्ये त्यांनाही 2 पैसे मिळणार आहेत. मग त्यांना जर 2 पैसे मिळणार आहे तर मग आपण त्याची फी कमी ठेवायची, ते हायर एज्युकेशनचे जे खासगी विद्यापीठ त्याची फी जास्त ठेवायची. मला असं वाटतं की हा विरोधाभास का आहे यावर मंत्री महोदयांनी थोडंसं उत्तर द्यावं.
जसे आपल्या मनामध्ये आहे की नॉर्मल जे विद्यापीठ असते युनिव्हर्सिटीची आणि हा कौशल्य विकास विद्यापीठ, त्यामध्ये तफावत आहे. तो माननीय सत्यजित तांबे साहेब पण ते अतिशय चांगला मुद्दा मांडला. मी हे बघून जे काही आपल्या इथे 10,000 मीटर आहे, तिथे 20,000 मीटर आहे, तर आपण काय मार्ग काढू शकता ते पण प्रामाणिकपणे करू. इथे 50 लक्ष डिपॉझिट फीस आहे, तिथे 1 कोटी आहे. त्यामध्ये पण आपण ते रूल ज्यावेळी करू ते पण चांगल्या रीतीने करू. आपण जे मुद्दे मांडले साहेब, ते अतिशय चांगले मुद्दे आहे. मी आता विस्तारामध्ये जाऊ शकत नाही, माझी मजबुरी, मी सर्वांना रिक्वेस्ट केली आहे. तरी पण मी असं सांगू इच्छितो रेकॉर्डसाठी की कोणीही आपल्याकडे आला, टाटा आला किंवा कोणी इंडस्ट्री आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमची ITIमध्ये आम्ही जॉईन करू इच्छिता किंवा इम्प्रूव्हमेंट करू इच्छिता, त्यांचं स्वागत आहे. काही मोठ्या कंपनीने स्वतःची पर्सनल skill विद्यापीठ काढायला प्रपोजल दिला तरी पण त्यांचं स्वागत आहे. हा जे बिलाचा उद्देश आहे ते एक वेळ आपण अम्ब्रेला बिल झाला तर प्रत्येक आपण इंडिव्हिज्युअली इंडिपेंडेंटली हँडल करायची गरज नाही. ते अम्ब्रेला बिल झाला, त्यामध्ये प्रस्ताव टाका.